आपण आज या ठिकाणी अ, आपल्या अ, जिल्हा परिषद पंचायत समितीचा अर्ज या ठिकाणी दाखल केलेले आहे आणि तुम्ही आता अ, महानगर- नगरपालिकेला
शंभर टक्के परिवर्तन हे अटळ आहे. आम्ही विधानसभेची निवडणूक तुम्ही पाहिली, मोहोळ तालुक्यानं अख्ख्या जिल्ह्याची मोहोळमधून आम्ही जवळजवळ एकतीस हजार मताधिक्याने मोहोळच्या मायबाप जनतेने मला निवडून दिलं. त्याच्यानंतरनं नगरपालिकेची निवडणूक लागली. नगरपालिकेच्या निवडणुकीत तुम्ही पाहिलं कितीही मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष्मी दर्शन घे केलं करून सुद्धा, पक्ष बदलून सुद्धा जवळजवळ नऊ नगरसेवक आणि नगराध्यक्षासहित नगरपालिकेवरती आमचा झेंडा आम्ही फडकवला. आता विधानसभेची निवडणूक जिंकली, नगरपालिकेची निवडणूक जिंकली, आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक आहे. आणि मी तुम्हाला खात्रीने सांगतो, आमच्या सर्व उमेदवारांचे फॉर्म भरलेले आहेत. पंचायत समितीचे बारा आमचे सद उमेदवार आणि जिल्हा परिषदेचे सहा उमेदवार. तर आमच्या या निवडणुकीमध्ये कितीही काही केलं, कसलाही तुम्ही लक्ष्मी दर्शन घडवलं, तर मी तुम्हाला आज सांगतो, राजन पाटलाचा टांगा पलटी केल्याशिवाय हा आमदार राजू खरे स्वस्थ बसणार नाही.
बरोबर आहे, परंतु अशा पद्धतीनं केलेला आहे आणि त्या पद्धतीनं कंपनी आणि ताकदी करून लावलेला आहे, जी हार झालेली आहे ती परत भरून काढण्यासाठी.
जगात मला सांगतो, मी एकोणीसशे नव्वदला वयाच्या पंधराव्या वर्षी शिवसेनेत प्रवेश केला आणि आज माझं वय पन्नास, तब्बल छत्तीस वर्ष झाले मी शिवसेनेमध्ये काम करतो आणि छत्तीस वर्ष मी भारतीय जनता पक्षाला ओळखतो. नव्वद सालची कमळाबाई कशी होती आणि दोन हजार पंचवीस सव्वीसची कमळाबाई कशी आहे हे जेवढं मला माहिती आहे तेवढं राजन पाटलाला माहिती आहे. त्याच्यामुळे त्यांनी ऐका, त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला, विधानसभा हरले, मोहोळची नगरपालिका हरली.
विधानसभेला.
हा, मोहोळच्या नगरपालिकेच्या अगोदर ते भाजपमध्ये गेले, आम्ही मोहोळची नगरपालिका जिंकली. आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये प्रचंड असा निकाल हा मोहोळ मतदारसंघामध्ये आमच्या बाजूने लागेल आणि राजन पाटलाचा टांगा पलटी केल्यानंतर ही शेवटची त्यांची निवडणूक ठरेल. आणि मी आज तुम्हाला सांगतो की या निवडणुकीनंतर राजन पाटील भारतीय जनता पक्षाला सोडतील आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांना भेटून ते ट्रम्पच्या पक्षात जातील.
माझ्या यशवंत माने आपल्यावर विशेष करून टार्गेट करतायत.
नाही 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 त्याला तरी एकतीस हजारांना पलटी आणलेली आहे, त्याची पराभूत केलेला आहे त्याला, त्या यशवंत मानेला. आणि ते इंदापूरचं पार्सल आता इंदापूरला पाठवलेलं आहे. आता त्याची एक दोन कामं चालू आहेत तिथं, बेगमपूर ते वैराग रस्ता आणि कुरुल ते पंढरपूर रस्ता, हे दोन्ही रस्ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहेत. या रस्त्यामध्ये कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. या संदर्भामध्ये मी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले भोसले साहेबांना मी पत्र दोन वेळाला दोन तक्रार केलेली आहे. त्याच्यावर आता चौकशी चालू झालेली आहे. जर चौकशी वेळेत पूर्ण नाही झाली तर एकोणीस फेब्रुवारी फेब्रुवारीला हे महाराष्ट्राचं अर्थसंकल्प अधिवेशन आहे आणि त्या अधिवेशनामध्ये मोहोळची जनताही बघल आणि महाराष्ट्राची जनता बघल. त्याच्या माने कंस्ट्रक्शन कंपनीला ब्लॅकलिस्टमध्ये टाकल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. विजयराज डोंगरे हे दिसत नाहीत. विजयराज डोंगरे हे काल राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद आपलं अजितदादा पवार पक्षाचा फॉर्म भरायला काल आले होते. रात्री उमेश दादा काल त्यांच्या बरोबर होते. रात्री ते सात वाजता माझ्याकडे गोपाळपूरला फार्म हाऊसवर आले होते. तब्बल दोन तास माझ्या आणि त्यांची मिटिंग झालेली आहे आणि एखादा फॉर्म भरल्यानंतर ते आपल्या गटामध्ये त्यांनी प्रचाराची यंत्रणा चालू केलेली आहे. विजयराज डोंगरे आपल्या आमच्यावर नाहीत असं कसं तुम्ही बोलता? तुमच्या मनानं बोलता तुम्ही.
काय विचारते ते काय
अहो, त्यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाला ना. आणि ह्या निवडणुकीमध्ये तुमच्या माहितीसाठी सांगतो, दोन्ही राष्ट्रवादी आमची युती झालेली आहे. शिवसेना आमची शिंदे साहेबांची, त्या शिंदे साहेबांच्या शिवसेनेबरोबर आमची युती झालेली आहे. आम्ही काँग्रेसमध्ये बी काही एक पंचायत समितीची जागा दिलेली आहे. काँग्रेसही आमच्याबरोबर घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक आता मशालीचा एक विषय आहे, तो मी आम्ही उमेदवार रात्री बसून सोडून टाकू आणि कदाचित एक जागा त्यांनाही देऊन त्यांनाही आम्ही आमच्याबरोबर आमच्याबरोबर घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पोलीस प्रशासनाला सहकार्य करायचं आहे, गर्दी कमी करायची आहे.
ही निवडणूक कसल्याही परिस्थितीमध्ये राजन पाटील भाजपमध्ये जरी गेले तरी आम्ही मोहोळच्या नगरपालिकेत त्यांना चारी मुंड्या चित केलेला आहे. आता या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये राजन पाटलाचा टांगा पलटी करून ते भाजप सोडतील आणि माझ्या एवढी भाजप त्यांना अजून समजली नाही, लक्षात ठेवा.
मोहोळ संघर्ष समिती एकत्र येणार येणार का?
मोहोळ संघर्ष समिती सगळे बरोबरच आहेत ना.
एकत्रच आहे. ठीक आहे. संघर्ष समिती म्हणजे कोण आहे?
ठाकरे गटाची एकत्र दिसत नाही.
हा,
हा?
ठाकरे गटाची काँग्रेस आणि शिवसेना
अनगर अप्पर तहसील कार्यालय आम्ही अनगरला गेलेलं जे होतं ते पुन्हा मिळवलं आणि ते आता मोहोळमध्ये आपले तहसील कार्यालय चालू आहे. त्या तहसील कार्यालयाच्या संदर्भामध्ये ती एक संघर्ष समिती तयार झालेली होती. आंदोलन यशस्वी झालं, कार्यालय आम्ही पुन्हा आणलं, विधानसभा आम्ही जिंकली. त्यामुळे संघर्ष समिती ही
त्यामध्ये काही नेते फुटल्यासारखे दिसत आहेत, काय सांगा?
अहो तुम्ही जिल्हा परिषदेचा विचारा हो, तुम्ही काय कुठल्या दिशेनं तुम्ही बोलायला लागलाय?
अ, मोहोळमध्ये
ठीक आहे.
चालू आहे विचारा की काय ते.
मोहोळ नगरपालिकेला जसा परिवर्तन झालं तशाच पद्धतीनं आता अ, प्रत्येक मैदानावर चरण चौरे असतील, उमेश पाटील असतील, मुंडे असतील, अशा पद्धतीचे लोक त्यांच्या पाठी उभं राहतात.
शंभर टक्के हे नीळ नितीन नीळ असेल, उमेश दादा असतील, आमचा संतोष अण्णा असतील नरखेड गटातून, आमचा ढाण्यावाघ पेनूर गटातून आहे. लक्षात ठेवा, हे कार्यकर्ते म्हणून पहिल्यापासून काम करत असते.
आणि अनगरच्या जाताला कंटाळून दादागिरी, दडपशाही, तानाशाही, झुंडशाही याला वैतागून हा मोहोळ तालुका वैतागला होता. आणि माझ्या रूपानं त्यांना एक आश्वासक चेहरा मिळाला. मी विधानसभा लढायच्या अगोदर जवळजवळ तीन साडेतीन वर्ष समाजसेवक म्हणून काम करत होतो. तुम्ही माझं काम बघितलेलं होतं. लोकांनी विश्वास टाकला, आम्हाला निवडणुकीत विजयी केलं. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही बघितलं, लोकांनी आमच्यावर विश्वास टाकला, लोकांनी आम्हाला निवडून दिलं. पण मी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत तुम्हाला आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत तुम्हाला खात्रीने सांगतो की किती काय जरी ह्यांनी केलं, नगरपालिकेत बी करून बघितलं, पण ह्यांनी आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत त्यांनी काही जरी केलं तर मोहोळची मायबाप जनता हे आमच्या बरोबर राहणार. राजन पाटलाचा टांगा पलटी होणार आणि राजन पाटील भाजपला सोडून हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्पला भेटून ते ट्रम्पच्या पक्षात जाणार. तर त्यांच्याकडे आता कोणतीच, त्यांच्याकडे आता कुठलं काही राहिलेलं नाही.
दादा की दादा दादा दादा, आपण जे आज फॉर्म भरला आहात, आपली प्रतिक्रिया काय असणार आहे? आणि असं चर्चा येत आहे की मेरे आंगणे आंगणे में तुम्हारा क्या मैं आज चर्चा चालू आहे, त्यावर तुम्ही काय सांगाल?
इंदापूरवरनं मोहोळमध्ये येऊन
जरा अलीकडे या. तालुका अध्यक्ष
जे ग्रामपंचायतीला स्वतःच्या निवडून येऊ शकत नाही त्यांना अनगरकर पाटलांनी मोहोळमध्ये येऊन त्यावेळेला आमदारकीची उमेदवारी दिली.
सरकार जरा दादा आहे ते. तुम्ही तुमको सारखा ना फडणवीस.
हा मोहोळ तालुक्याचा सुपुत्र आहे. माझं आव्हान अनगरकरांना होतं की तुम्ही तुमचा अनगर सोडा, मी माझं नरखेड सोडतो आणि जिथं कुठं ओपन मतदारसंघ असेल तिथं माझ्या विरोधात निवडणूक लढवून दाखवा. अर्ज भरायचा शेवटचा दिवस आला, अजून उद्या तीन वाजेपर्यंत वेळ आहे. पुन्हा एकदा अनगरकरांना अजून चॅलेंज देतो, जर पोरांना जमत नसेल तर बापानं माझ्या विरोधात निवडणूक लढवून दाखवावी. आणि आम्ही आमचा दृष्टिकोन हा स्वतःचं गाव, स्वतःचा भाग असा संकुचित न ठेवता व्यापक स्वरूपामध्ये मोहोळ तालुका आणि मोहोळ मतदारसंघ आणि त्या मतदारसंघाच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंतचा प्रत्येक भाग हा विकासाच्या लाभात असला पाहिजे. फक्त स्वतःचं गाव आणि स्वतःचा भाग याच्यापुरता विकास मर्यादित राहिला नाही पाहिजे. आणि याच्याकरता म्हणून राजन पाटील हे फक्त अनगरपुरते मर्यादित त्यांनी कामं केलीत मागच्या चाळीस पन्नास वर्षात. मोहोळ तालुक्याला सगळ्या बाकीच्या वाऱ्यावर सोडलेला आहे आणि हे प्रकर्षानं लोकांच्या समोर यावं म्हणून त्या ठिकाणी मी कुरुल मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. अनगरकर ज्या अर्थी अनगर सोडून कुरुलमध्ये माझ्या विरोधात निवडणूक लढवू शकत नाहीत त्या अर्थी हे त्यांनी स्वीकारलेलं आहे की मोहोळ तालुक्याचा अनगर भाग सोडला तर बाकीच्या तालुक्याला त्यांनी सावत्रपणाची वागणूक दिली. चाळीस वर्षामध्ये अनगर सोडून इतर भागात अजिबात कुठलेही विकास कामं केली नाहीत, त्या भागाला जाणीवपूर्वक वंचित ठेवलं आणि म्हणून त्यांचं अनगर सोडून बाहेर निवडणूक लढवण्याचं धाडस झालेलं नाही. त्यामुळं मेरे आंगने में तुम्हारा काम अब नहीं है. ये पूरा मोहोळ तालुका, सब सब मोहोळ तालुका ये अब हमारा ही आंगन है.
दादा, आपण आपण दिलेल्या आव्हानानंतर विरोधकांनी आपल्याला प्रश्नोत्तर केले की आम्ही कार्यकर्त्यांना निवडून आणणारे नेते आहात आणि आपल्या पॅनलमधून किंवा पक्षामधून शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल तर प्रमुखच नेते निवडणूक रिंगणात उतरले आहेत, त्यामुळं प्रमुख नेत्यांनीच सर्व जागा आणल्या तर कार्यकर्त्यांनी काय करायचं असा प्रतिप्रश्न विरोधकांनी आपल्याला केला होता.
आणि जर असे म्हटलं
त्यांनी असं म्हटलं होतं की उमेश पाटील याला आम एक खुरपणाऱ्या बाईकडनं सुद्धा आम्ही पराभूत करू आणि उमेश पाटलाचा पराभव करायला आमचा तिसऱ्या फळीतला कार्यकर्ता बाद झाला. आता एका कारखान्याचा मालक हा यांचा तिसऱ्या फळीतला कार्यकर्ता आहे. मग आमचे पोटरे बाप्पा असतील, मग आमचे जगुनाना असतील, हे तीस तीस वर्ष झालं त्यांच्याकडे काम करतायत. हे कितव्या फळीत आहेत? पंचवीसाव्या, सव्वीसाव्या का शंभराव्या? हे काल आलेलं पहिल्या फळीत आलं की. त्यामुळं आता जर जकरायाचा मालक हा तिसऱ्या फळीचा कार्यकर्ता असेल तर आता पहिल्या फळीतले कार जे असतील त्यांचे वीस वीस पंचवीस पंचवीस कारखाने असले पाहिजेत. त्यामुळे त्यांनी एक तिसऱ्या फळीतला कार्यकर्ता माझ्यासमोर द्यायचा निर्णय घेतला होता, त्याप्रमाणे त्यांनी दिलेला आहे. आम्ही आम्हाला कुठली फळीच नाही, आम्हाला फक्त जे आहे आम्ही स्वतः कार्यकर्तेच आहोत आणि कार्यकर्तेच राहणार आहोत. हे मात्र नेते आहेत, हे मालक आहेत. आम्ही आपली सर्वसामान्य जनता आहे, त्यांना समोर सगळे गुलाम पाहिजे आहेत, आम्हाला आमचे सहकारी पाहिजे आहेत. त्यामुळं निश्चितपणे ही सामान्य जनतेची निवडणूक आहे. याच्यामध्ये राजू खरे हे आमदार एक टांगेवाल्याचा पोरगा, उमेश पाटील एक पत्र्याच्या घरात राहणारा सामान्य शेतकऱ्याचा मुलगा, रमेश बारसकर हे एक सर्वसामान्य कुटुंबात आलेला, मला वाटतं काही टेलर टेलरचा मुलगा, आणि आमचा चरण चौरे हा खडी फोडणारा कार्यकर्ता, तेच की खडी फोडणारा, हिरीवर खडी फोडणारा हा आमचा चरण चौरे.
खेळ फोडणारा आमचा, खेळ फोडणारा कामगार, हे हिरीचा
आमच्याकडं आमच्या उमेदवारामध्ये कुणी कारखान्याचा मालक नाही, त्यामुळं आमच्यामध्ये कुणीही काटा मारून पैसे मिळवलेला, काटा मारून पैसे घेऊन गबरगंड झालेला आणि ते पैसे निवडणूक निवडणुकीमध्ये मताला पाच पाच दहा दहा हजार वाटणारा असला कुणी आमच्याकडे नाही. आम्ही सर्व सामान्य कुटुंबात आलेले सर्वसामान्य कार्यकर्ते आहोत आणि ही निवडणूक ही सामान्य जनतेची, सामान्य कार्यकर्त्याची निवडणूक आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई होणार. सात हजार रुपये पगारावर काम करणारी एक बावीस वर्षाची आशिया खंडातली सगळ्यात तरुण नगराध्यक्ष या मोहोळच्या जनतेने करून दाखवली. तसंच या मोहोळ तालुक्यामधले आमचे सगळे जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य हे सगळे सामान्य कुटुंबातले आहेत. त्यातला कोण कारखानदार नाही, कोण संस्था चालक नाही, त्यामुळे कुणीच लुटारू नाही, सगळे सेवक आहेत.
कुरुलमधून जिंकण्याचा विश्वास वाटतो का तुम्हाला?
दहा हजार मताच्या खाली येणार नाही, जिंकण्याचं सोडून द्या, डिपॉझिटच घालवतो.
शंभर टक्के.
उमेश पाटील हे
केलेला म्हटलं जातं.
परत एकदा विचारा.
उमेश पाटील हे विकासाचं राजकारण क- करत नाहीत, तर टीका टिप्पणीचं राजकारण केलं.
अहो, हे विकासाचंच राजकारण आहे. पन्नास वर्ष सत्ता तुमच्या ताब्यात, विकास करण्याची जबाबदारी कोणाची होती? एक वर्षापूर्वी आमदार आमचा आत्ताशी आला, पन्नास वर्ष तुमच्या ताब्यात सारखी सरकार. तुम्हाला आम्हाला विकासाबद्दल आम्ही नाही, आम्ही तुम्हाला विचारायचं आहे. मोहोळमधल्या रस्त्याचं काय झालं, मोहोळमधल्या क्रीडांगणाचं काय झालं, मोहोळमधल्या म्हणजे मोहोळ तालुक्याच्या मतदारसंघाच्या मोहोळमधल्या आरोग्य सेवेचं काय झालं, मोहोळमधल्या दवाखान्याचं काय झालं, मोहोळमधल्या कृषी विद्यालयाचं काय झालं, मोहोळमधल्या सगळ्या पानंद रस्त्याचं काय झालं, मोहोळमधल्या कॅनलच्या रस्त्याचं काय झालं, मोहोळमधल्या पाणी पुरवठा योजनेचं काय झालं, मोहोळमधल्या तुमच्या एम एस सी बीच्या संदर्भातलं काय झालं, लोकांना वीज वेळेवर मिळत नाही त्याचं काय झालं, लोकांना प्यायला पाणी वेळेवर मिळत नाही त्याचं काय झालं, अजून पाणी पुरवठ्याची योजना झाली नाही त्याचं काय झालं, हे सगळं जे शिल्लक राहिलं पन्नास वर्ष तुम्ही काय करतो?
हो हो दोनच रस्ते मंजूर केले, त्याचे ठेके बी ह्यांनीच घेतले मान्यांनी.
हा, आणि विकास आता ह्यांनी विकास काय केला हे काय म्हणतात आम्हाला, त्यांनी विकास काय केला त्याचं उत्तर.